मला कुणाला भेटायचं आहे?
आम्ही आज माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या भेटीसाठी सुरत चेन्नई ग्रीनफिल्ड एक्सप्रेस हायवेचे शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही आलेलो आहोत. आणि आमची प्रमुख मागणी अशी होती, अनेक वर्षापासूनची मागणी आहे की गेली 2 वर्ष झालं सुरत चेन्नई ग्रीनफील्ड हायवेचे भूसंपादन होत असताना अनेक नियम धाब्यावर ठेवून शेतकऱ्यांना बाजारभावाच्या फक्त 10 ते 20%च रक्कम शेतकऱ्याच्या हातात पडू लागलेली आहे. गेल्या 2 वर्षामध्ये 2013च्या भूसंपादन कायद्यानुसार भूसंपादन होत नाही हे निदर्शनास आलेले आहे. त्याचबरोबर 221 शेतकऱ्यांना भूसंपादनासाठी थेट वाटाघाटीचे भूसंपादन व्हावे म्हणून माननीय हायकोर्टाने तसा निकाल पण दिलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सर्व शेतकरी निराशाजनक अवस्थेत आहेत आणि ज्यावेळेस शेतकऱ्यांना असं जाणवायला लागलेलं आहे की आज संविधानाचा वापर न करता जर बेकायदेशीरपणे भूसंपादन होत असेल तर शेतकऱ्यांची या प्रतिकात्मक राजसाहेबांना भेट देण्यामध्ये हेतू असा आहे की ज्यावेळेस संविधानाच्या मार्गानं भूसंपादन होत नसेल तर शेतकऱ्याला नाईलाजानी रुमणं हातात घेतल्याशिवाय पर्याय होणार नाही हे बोलू इच्छितो. आणि या रुमण्याच्या पाठीमागं राजसाहेबांनी उभं राहावं अशी विनंती आम्ही करण्यासाठी राजसाहेबांना हे रुमणं भेट देण्यासाठी आलेलो आहोत.
नाव सांगा. नाव.
माझं नाव आहे महारुद्र जाधव, सुरत चेन्नई ग्रीनफिल्ड एक्सप्रेस हायवे शेतकरी संघर्ष समितीचा अध्यक्ष आहे आणि मी धाराशिव जिल्ह्यामधील बाधित शेतकरी आहे.